बेळगाव नावाच्या गावामध्ये सहा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे या घटनेकडे आपण काय पाहता आपण तिकडे गेलात का काय का ही एक अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह बाब आहे याबाबत काही कोणाचं दुमत नाही मला परवाच ही घटना घडल्यानंतर निरोप मिळाला माहिती झाली मी ते गेलेलो नाही परंतु उद्या मनोज आणि कामाजीव ही सगळी मंडळी जाणार आहेत जिजाऊ ब्रिगेडच्या महिलासुद्धा जाऊन आलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि संबंधित यंत्रणांकडे निवेदनं दिलेले आहेत ह्या घटना घडू नयेत एवढीच आमची भावना आणि भूमिका आहेत आणि यावरून एकही स्पष्ट दिसतं आहे की एकतर कायद्याचा धाक राहिलेला नाही दररोज जरी नवीन कायदे होत असले तरी समाजातील समाजकंटकांवर त्याचा काही खूप परिणाम आहे असं दिसत नाही त्यामुळे यासाठी केवळ सरकारच जबाबदार आहे अशातला काही भाग नाही तर आम्ही सामाजिक संघटनासुद्धा समाजामध्ये कुठेतरी योग्य पद्धतीने प्रबोधन करून अशा दुर्घटना होऊ नयेत आणि मुलींचे पाहण्याची जी काही वाईट प्रवृत्ती आहे विकृती आहे ती संपावी यासाठी प्रयत्न करतो आहोत मागण्या तर विशेष अशा काही नाही परंतु गेल्या काही वर्षामध्ये काही जे काही निर्णय होत आहेत विशेषत शेतमालाच्याबद्दल बोलायचं झालं तर एकीकडे आमच्याकडे शेतमालाला भाव नाही आणि आहे त्यापेक्षा जास्त भावाने आम्ही आयातसुद्धा करतो निर्यातीची वेळ येते त्यावेळेस शेतमालावर जास्त निर्यात, शेत निर्यात शुल्क ला लावल्या जाते शैक्षणिक विचार करायचा झाला तर बहुजन समाजातल्या शेतकरी शेतमजूर कष्टकरी समाजातील मुलामुलींना ज्या काही शिक्षणातल्या सवलती अपेक्षित आहेत त्या मिळत नाहीत शासकीय नोकऱ्या जवळपास बंद झालेल्या आहेत ज्या उपलब्ध आहेत त्या मागच्या दाराने भरल्या जात आहेत ते थांबवलं पाहिजे आणि ज्या काही थोड्याफार भरल्या जात आहेत किंवा ज्या काही चालू आहेत तिथे कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या दिल्या जात आहेत एवढंच नाही तर ज्या सरकारी चांगल्या पद्धतीच्या संस्था चालत आहेत काही दवाखाने असतील शिक्षण संस्था असतील अन्य काही बाबी असतील यांचंसुद्धा जे काय खाजगीकरण होतं आहे हे लोकशाहीला बाधक आहे एकीकडे एक चोवीस तास बारा महिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी विचारांचा कार्यपद्धतीचा आणि प्रशासनाचा विचार सांगायचा आणि त्याचवेळेस अत्यंत क्रूर पद्धतीचे व्यापारी पद्धतीची शासन प्रशासन व्यवस्था राबवायची याबद्दल सर्वच संघटना आणि प्रामुख्याने मराठा सेवा संघाचा आक्षेप आहे हे सर्व बंद करावं आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककार्य कल्याणकारी विचारांचं राज्य आणावं ही आमची मागणी आहे